माढा तालुक्यातील केवड, उंदरगाव, वाकाव या पूरग्रस्त भागातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांना दिवाळी किट व भाऊबीज भेट वाटप करताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केलं की सरकार पूरग्रस्तांचे संसार पुन्हा उभं करण्यासाठी कटिबद्ध असून नियमांच्या चौकटीत अडकून न राहता मदत पोहोचवली जाईल. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून दिवाळी किट या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना पालकमंत्री गोरे म्हणाले, स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वयंसेवक, ग्रामस्थ व प्रशासनानं धैर्यानं काम केलं. आम्ही फुंकर मारण्याचा प्रयत्न केला असून मुख्यमंत्र्यांनी नियमांच्या पुढे जाऊन मदत जाहीर केली आहे. पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना 2 दिवसात मदत मिळेल. दिवाळीसाठी परिपूर्ण किट तयार करण्यात आलं असून यात आवश्यक वस्तूंचा समावेश आहे. यामध्ये साडी, पॅन्ट, शर्ट व किटचं देखील वाटप करण्यात आलं. घरकुलासाठी जागा व वाळू उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू असून द्राक्षबागांचे पंचनामे करण्यात येणार आहेत. राज्य शासनाकडून घरांसाठी 1,20,000 तर प्रधानमंत्री घरकुल योजनेतून 2,50,000 रुपये देण्याचा प्रयत्न आहे. रस्ते पूल दुरुस्तीसाठी, विद्युत पंपांचे पुनर्बांधणी, वीज बिल असणाऱ्या शेतकऱ्यांना मदत तसेच जमीन वाहून गेलेल्या शेतकऱ्यांचं पुनर्वसन करण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी चर्चा होणार असल्याचं सांगितलं. आमदार अभिजित पाटील यांनी प्राथमिक मदत दिल्याचं सांगत जमीन गमावलेल्या शेतकऱ्यांना नवीन जमीन देण्याची गरज व्यक्त केली. प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी शासनानं दिलेल्या प्राथमिक मदतीबाबत समाधान व्यक्त करत अधिक मदतीची अपेक्षा केली. रणजितसिंह शिंदे यांनी पुरातला ऊस सरसकट तोडण्याची ग्वाही दिली व विद्युत मोटारीसाठी नुकसान भरपाईची मागणी केली. या कार्यक्रमाला पालकमंत्री गोरे, आमदार पाटील, प्राध्यापक सावंत, अध्यक्ष शिंदे, दादासाहेब साठे, नगराध्यक्ष मिनल साठे, पृथ्वीराज सावंत, सरपंच ऋतुराज सावंत, सरपंच कुसुम पाटील, प्रांताधिकारी जयश्री आव्हाड, तहसीलदार संजय भोसले, गटविकास अधिकारी महेश सुळे, चेतनसिंग केदार, मुन्ना साठे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.